तर हा पदार्थ करण्यासाठी डाळ तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं, त्याचबरोबर घशात दाटू नये, मऊ लुसलुशीत होण्यासाठी पोह्याचा अजिबात वापर न करता आणि सगळ्यात महत्त्वाचं सोडा देखील न वापरता आज आपण वजनी आणि वाटीचं प्रमाण वापरून मस्त असा पदार्थ करतोय. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी आपल्याला घरातली कुठलीही एक वाटी सेट करायची आहे आणि त्याच वाटीने इथं तुम्हाला वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. जर का वजनी घ्यायचं असेल तर ते सुद्धा सांगितलंय. तर सगळ्यात आधी इथं मी एक मोठा बाउल घेतला, त्यामध्ये एक वाटी रेशनचा तांदूळ घ्यायचा आहे. वजनी म्हणाल तर हा दोनशे ग्राम आहे. तर आपल्याला तांदूळ कोणता वापरायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं ज्याचा भात चिकट होतो तो अजिबात वापरायचा नाही. मस्त असा जुना तांदूळ असावा. जर का तुम्ही तांदूळच खूप वापरले तर एकतर आपले आप्पे कडक बनतील, त्यामुळे तांदळाचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. आता ह्यामध्ये मी काय केलं, अर्धा वाटी चणा डाळ घातली. चणा डाळीमुळे काय होतं, एकतर आप्पे खुसखुशीत बनतात आणि रंगही सुरेख येतो. वजनी म्हणाल तर बरोबर ही आपली डाळ शंभर ग्राम आहे आणि वाटीने म्हणाल तर अर्धा वाटी. त्याचबरोबर ह्यामध्ये शंभर ग्रामच मुगाची डाळ घालायची आहे आणि वाटीने अर्धा वाटी आहे. मुगाची डाळ सालासहित वापरल्यामुळे मस्त असे हाय प्रोटीन आपले आप्पे तयार होतात. त्याचबरोबर ह्यामध्ये मी काय केलं, अर्धाच वाटी उडदाची डाळ वापरली. तुमच्याकडे जर अशी उडदाची डाळ नसेल तर अख्खे उडीद असतात ना, ते सुद्धा वापरू शकता, फक्त ते तुम्ही पाववाटी वापरा. ही सुद्धा उडदाची डाळ शंभर ग्राम आहे आणि वाटीने म्हणाल तर अर्धा वाटी. आता हे घातलेलं सगळं साहित्य दोन ते तीन वेळेस सगळं असं चोळून चोळून धुवून घ्यायचंय. बरीचशी धूळ माती डाळ आणि तांदळावरती असते, त्यामुळे किमान तीन ते चार वेळेस तरी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचंय. डाळ आणि तांदळाचं प्रमाण तुम्ही वजनी म्हणाल तर बरोबर हे आपलं सगळं मिळून अर्धा किलोचं झालं. चार ते पाच लोकांसाठी पोटभरीचं हे तयार होतं. इथं तुम्हाला दिसत असेल डाळ आणि तांदूळ दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतलं. ह्यामध्ये किमान दोन ते तीन ग्लास पाणी घातलं आणि नंतर अर्धा चमचा मेथीदाणे घालायचेत. मेथीदाणे वापरल्यामुळे मस्त असं पीठ आपलं पटकन फर्मेंट होतं, त्यामुळे मेथीदाणे आवर्जून वापरा. मेथीदाणे घातल्यावरती थोडंसं हे हलवून घेतलं आणि झाकण ठेवायचंय आणि किमान चार ते पाच तासासाठी तरी डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजल्या गेले पाहिजेत, त्यामुळे डाळ आणि तांदूळ किमान चार ते पाच तास तरी भिजवायचे. चार ते पाच तासानंतर पाहू शकताय मस्त असे डाळ आणि तांदूळ भिजल्या गेले.
ज्यावेळेस आपण चणा डाळ हाताने तोडून पाहतो तर ती व्यवस्थित तुटल्या जाते. ह्याचाच अर्थ मस्त असं बाकीचं सुद्धा साहित्य भिजल्या गेलं. लगेच आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढायचेत. लक्षात ठेवा, डाळ आणि तांदूळ वाटताना कमीत कमी पाण्याचा वापर करून वाटायचे. एकदा का मिश्रण पातळ झालं तर आप्पे व्यवस्थित तयार होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, पीठ आपलं व्यवस्थित फुगत नाही, फर्मेंट होत नाही. त्यामुळे कमीत कमी पाणी वापरूनच डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचेत. तर हे सगळेच डाळ तांदूळ एकाच बॅचमध्ये वाटून होणार नाही, त्यामुळे अर्धे डाळ तांदूळ आधी वाटून घ्यायचेत आणि नंतर बाकीचे उरलेले वाटून घ्यायचेत. तर इथं तुम्हाला दिसत असेल हे मी वाटून घेतलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे डाळ आणि तांदळाचं जे मिश्रण असतं ते व्यवस्थित बारीक झालं पाहिजे. जर का खूप बारीक केलं तर एकतर आप्पे घशात दाटू शकतात, मस्त असे जाळीदार आणि खुसखुशीत तयार होणार नाही. तर ज्यावेळेस आपण हे बोटाने बॅटर चेक करतो तर ते जाड रव्याप्रमाणे हाताला लागलं पाहिजे. जर का असं व्यवस्थित हे बॅटर तयार झालं तर शंभर टक्के तुमचे आप्पे परफेक्ट बनणार. तर आता आपण हे आप्प्याचं बॅटर तयार करून घेतलं, ते एखाद्या मोठ्या पातेल्यात किंवा एखाद्या मोठ्या डब्यात काढून घ्यायचंय. तर इथं तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने आप्प्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. ना जास्त खूपही घट्ट किंवा एकदमही पातळ करायचं नाही. आधी सांगितल्याप्रमाणे जितकं जमेल तितकं हे आपल्याला घट्ट ठेवायचं आहे, पण इतकंही घट्ट नको की मिक्सरच्या भांड्यातूनच ते बॅटर पातेल्यामध्ये पडलं नाही असंही नको. अशा पद्धतीने बॅटर आपल्याला फ्लफी तयार करून घ्यायचं आहे. बाकीचे जे उरलेले डाळ आणि तांदूळ होते ते सुद्धा मी कमीत कमी पाणी वापरून अशाच पद्धतीने वाटून घेतले, ते सुद्धा ह्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचेत आणि फक्त मिक्स होईल एवढंच हे आपल्याला एकजीव करून घ्यायचे. आणि एकसारखं हे पीठ चमच्याने करून घेतल्यावर झाकण ठेवलं आणि किमान बारा ते तेरा तास रात्रभरासाठी हे आपल्याला पीठ फर्मेंट करून घ्यायचे. सकाळी आपलं आप्प्यांचं पीठ कसं फर्मेंट झालं ते तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्याआधी आप्प्यांसोबत खाण्यासाठीची ओल्या नारळाची चटणी कशी करायची ते पाहूयात. तर त्यासाठी इथं मी काय केलं, एक वाटी ओल्या नारळाचे काप करून घेतले, ते मिक्सरच्या भांड्यात काढायचे. त्यामध्ये बाकीचंही काही साहित्य घालायचंय. तर चार ते पाच मिरच्या घातल्या आहे, मूठभर कोथिंबीर घालायची आहे जी की मी देठांसहितच वापरली. ह्यामध्ये आता मी काय केलं, सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातली. अशी जर आपण कढीपत्त्याची पानं वापरली तर ती काढल्या जातात आणि अशी बारीक करतानाच वापरल्यामुळे मस्त असा त्याचा स्वाद उतरतो. एक चमचा साखरही घालायची आहे. ह्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घातलं आणि मस्त असं आंबट गोड चव येण्यासाठी एक चमचा दही घालायचं. आता ह्यामध्ये मी अर्धा वाटी पाणी घातलं आणि चांगली अशी जमेल तितकी हे आपल्याला चटणी बारीक करून घ्यायची आहे.
तर इथं तुम्हाला दिसत असेल मस्त असा रंग ह्या चटणीला आलाय. अजिबात ह्यामध्ये आपण शेंगदाणे किंवा डाळवं वापरलं नाहीये तरीसुद्धा एकसंध अशी आपली ही ओल्या नारळाची चटणी तयार झाली. लगेचच एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची. मला ही थोडीशी घट्ट वाटत आहे, त्यामुळे काय केलं, मिक्सरच्याच भांड्यामध्ये आणखी अर्धा वाटी पाणी घातलं आणि व्यवस्थित हे मिक्सरचं भांडं विसळवून ह्या चटणीमध्ये ते पाणी घातलं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर इतपत ही चटणी मी घट्ट ठेवली आहे. आता इथं मी फोडणी पात्रात एक पळी तेल गरम केलं, चांगलं कडकडीत हे आपल्याला तेल गरम करून घ्यायचंय. नंतर ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. नंतरच ह्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आणि ही चुरचुरीत फोडणी तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालायची आहे. मस्त अशी फोडणी चटणीवरती बसली आहे, लगेचच मिक्स करून घ्यायची. आप्प्यांसोबत खाण्यासाठीची ओल्या नारळाची चटणी आपली तयार झाली आहे, जी की तुम्ही कोणत्याही साऊथ इंडियन पदार्थांसोबत खाऊ शकता. तर आपलं पीठ कसं फर्मेंट झालं ते पाहूया. तर झाकण काढल्यावर पाहू शकताय, ज्यावेळेस आपण हे पीठ वाटून घेतलं होतं त्यावेळेस अर्धच पातेलं होतं. मस्त असं हे पातेलं बरंचसं वर आलंय. किती सुंदर डबल आपलं हे पीठ फर्मेंट झालं. डाळ आणि तांदळाचं योग्य प्रमाण असेल, डाळ तांदूळ कसे वाटायचे हे इथं तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे तुमचं देखील असंच पीठ फर्मेंट होईल. मस्त असं हे आपलं पीठ एकजीव करून घ्यायचंय. इथं तुम्हाला दिसत असेल दोन ते तीन मिनटं हे पीठ मी फेटून घेतलं. अजिबात पाणी घालण्याची गरज नाहीये. ह्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. सगळंच पीठ इथं मी वापरणार आहे, त्यामुळे लगेचच ह्यामध्ये चवीपुरतं जेवढं मला मीठ लागतंय तेवढं घालून घेतलं. तुम्हाला जर का अर्धच पीठ वापरायचं असेल तर बाकीचं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मीठ घातल्यावरती व्यवस्थित मिक्स केलं, लगेचच आपल्याला आप्पे तयार करायला घ्यायचेत. तर त्यासाठी इथं मी लोखंडी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं. आप्पे पात्र चांगलं असं व्यवस्थित गरम झालं पाहिजे. जर का कमी आप्पे पात्र गरम झालं तर आपले आप्पे व्यवस्थित फुलणार नाही, त्यामुळे आप्पे पात्र व्यवस्थित गरम झालं पाहिजे. तर इथं आपलं आप्पे पात्र गरम झालं. प्रत्येक आप्पे पात्रात अर्धा अर्धा चमचा तेल सोडून घ्यायचं आणि जे आपण आप्प्यांचं मिश्रण तयार करून घेतलं ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि नंतर साईडने आधी आपल्याला आप्प्याचं मिश्रण आप्पे पात्रात घालून घ्यायचंय आणि नंतर मध्यभागी घालायचं. काय होतं, जर का आपण आधीच मध्यभागी आप्प्याचं मिश्रण घालून घेतलं तर मधले आप्पे पटकन शेकले जातात आणि साईडचे कच्चे राहू शकतात, त्यामुळे साईडनं मिश्रण घालत जायचं आणि शेवटी मध्यभागी हे आपल्याला आप्प्याचं मिश्रण घालून घ्यायचंय. आप्प्याचं सगळं असं मिश्रण घालून घेतलं, लगेचच झाकण ठेवायचंय.
गॅसची आच मंद करायची आणि दोन ते तीन मिनिटं खालच्या साईडने मस्त असा रंग येईपर्यंत आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे. तर दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढल्यावर पाहू शकताय मस्त असे आप्पे इथं आपले फुगल्या गेलेत. आप्पे आपण करताना अजिबात पोहे किंवा खाण्याचा सोडा वापरला नाहीये तरीसुद्धा डबल आपले हे आप्पे फुगल्या गेले. लगेच आपल्याला हे पलटवून घ्यायचेत. खालच्या साईडने तर रंग काय सुरेख आलाय तुम्हाला तर दिसतच असेल. लगेचच आपल्याला उलटवून घ्यायचेत आणि वरच्या साईडने सुद्धा अजिबात आता तेल किंवा तूप न वापरता असेच आपल्याला आप्पे भाजून घ्यायचेत. ह्या आप्प्यांचा तुम्ही आवाज ऐकू शकता. तुमचे देखील असेच आप्पे होण्यासाठी इथं सांगितलेलं प्रमाण वापरून तुम्ही सुद्धा हे आप्पे करून पहा. मस्त असे हे आप्पे आपले तयार होतात. वरच्या साईडने सुद्धा दोन ते तीन मिनिटं भाजून घेतलेत, लगेचच काढून घ्यायचेत. बघितलं ना किती सुंदर हे आपले आप्पे तयार झाले. तर तुमचे सुद्धा असेच आप्पे होण्यासाठी इथं सांगितलेलं प्रमाण टीप नक्कीच वापरा. तर हे डाळ तांदळाचे आप्पे करण्यासाठी आप्पे जाळीदार मऊ लुसलुशीत वरून खुसखुशीत होण्यासाठी डाळ तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं, आप्पे घशात दाटू नये म्हणून पीठ कसं वाटायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं डाळ आणि तांदळाचं वजनी आणि वाटी दोन्हीचं प्रमाण कसं घ्यायचं, जेणेकरून आपलं आप्प्याचं बॅटर परफेक्ट तयार होईल आणि त्यापासून बनवलेले आप्पे जसे पाहिजे आपल्याला तसे तयार होतील. तर तुम्ही कशाची वाट पाहताय, आत्ताच डाळ आणि तांदूळ भिजत घाला आणि हे आप्पे घरी ट्राय करून पहा. कसे वाटले ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथं मी काही आप्पे तयार करून घेतले, तुम्हाला दिसत असेल वरून खुसखुशीत आतून मऊ लुसलुशीत जाळीदार हे आपले आप्पे तयार झाले. पौष्टिक असल्यामुळे सकाळ दुपार संध्याकाळ केव्हाही हे तुम्ही आप्पे करून खाऊ शकता. अर्धा किलोच्या प्रमाणात परफेक्ट हे आप्पे चार ते पाच लोकांसाठी आरामशीर पुरतात. घरी पाहुणे आल्यावरती काय वेगळं बनवावं हा प्रश्न तर आपल्याला पडतच असतो. त्यावेळेस तुम्ही हे मस्त असे जाळीदार खुसखुशीत आप्पे नक्कीच ट्राय करा, त्यांना नक्कीच आवडतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं आप्प्यांसोबत खाण्यासाठीची मस्त अशी चटणी देखील आहेच ना. तर मग वाट कशाची पाहताय, रेसिपी ट्राय करा, लाईक शेअर सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद.